नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पैशांच्या गोष्टीमध्ये. आज आपण अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावर फोकस करणार आहे, तो म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये किती पैसे गुंतवावेत. हो, जर तुमचं म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याचं ठरलं असेल तर हा प्रश्न तुम्हाला आलाच असेल की आपण किती पैसे गुंतवले पाहिजे. याचं उत्तर अगदी सोपं आहे. तुमच्या मंथली इन्कमच्या, मासिक उत्पन्नाच्या तुम्ही पंचवीस ते तीस टक्के हे गुंतवणुकीसाठी वापरू शकतात. पण जर तुम्हाला घर घ्यायचं असेल, जर तुम्हाला कार घ्यायची असेल, जर तुम्हाला मुलांच्या शिक्षणासाठी पैसे उभे करायचे असतील, जर तुम्हाला मुलीच्या लग्नासाठी मॅरेज फंड जर उभा करायचा असेल तर ही रक्कम कमी जास्त होऊ शकते. थोडक्यात सांगायचं झालं, म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्ही लवकर सुरुवात केली तर कमी पैशांमध्ये तुम्ही मोठा पैसा उभा करू शकता. हा पैसा जर उभा करायचा असेल तर मला त्वरित संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपचे डिटेल्स दिलेले आहेत. दिलेले लॉजिक्स तुम्हाला जर पटले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.